हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्व महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आजचा आपला व्हिडिओ हा महिला दिन स्पेशलच होणार आहे, कारण ना आम्ही इकडच्या ज्या बायका आहेत हळदी कुंकूला आम्ही जायचो ना सोबत, त्या सगळ्या मिळून आणि छोटी छोटी मुलं असं महिला दिन साजरा करणार आहे. पावभाजीची पार्टी करून थोडेफार खेळ पण होतील, म्हणजे काहीतरी गेम ठरवलेत तर होतील ते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. संध्याकाळी आम्हाला जायचं आहे हळदी कुंकूला पण. काल ना आम्ही थोडंसं भाजी निवडायला गेलो होतो, म्हणजे मटार वगैरे, कारण आज पटकन व्हायला पाहिजे, कारण घरातली सगळी कामं आवरून जावी लागतात. असं उठलं की सुटलं असं नसतं आपलं लेडीज लोकांचं. तर काल थोडंफार आम्ही केलं आहे भाजी वगैरे साफ. आज काय फक्त कटिंग वगैरे करून फोडणीला घालायची आहे. आणि गेम पण ठरवलेत, मुलांनीच ठरवलेत सगळे, आम्ही असं काही ठरवलं नाही आहे, पण ते सगळे स्कूलमध्ये गेलेत आणि आता येतील, त्याच्यानंतर मग ठरवूया कोणते गेम होतील, काय होतील माहिती नाही. जे ठरवलेत ते होतील की अजून त्याच्यामध्ये काही चेंजेस होतील हे माहीत नाही. त्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघावाच लागेल.
हो बाई.
हम्म पण ह्या ह्या वर्षी ना एवढे नाही येत फणस, कमी आहे.
फणसाची जात ती मुदात आहे, मुदात मुदा धरायची,
आमच्या इकडे भरपूर आहे.
भर होय होय ते बोलले मला.
मुदत धरतात.
हो,
न्या ना. काय बाई, मी नाही बाई काय तर ही मग माझ्या
मला नाही बरका आवडत, मला कापा आवडतो.
कुठला कोणता
हिथं अडकतो आमचं पण.
मला पण नाही आवडत बरं.
तुझं झाड फळ?
हा, आपले.
हा म्हणजे
चला खेळूया ना, सुरुवात करूया.
अरे ह्या कुठे आहेत दोघी?
यंदा ह्या पण नाही, काय सरबत करते वाटतं.
त्यांचा इकडे सगळेजणी आम्ही जमलो आहे आणि पावभाजी वगैरे झाली करून, पण ते एवढ्यात नाही खाणार.
पोस्टर
आधी आम्ही गेम खेळणार, त्याच्यानंतर पावभाजी खाणार आहे. तर इथे आहेत नारकर काकी. काय करायचं? शेट्टे वहिनी. ओ लपायचं नाही हा, आधी सांगते.
ए ए हाय कर अजून कर.
हाय कर, हाय करा आधी इकडे बघून.
कुठे सरळ उभी राहा. सानिया बाजूला.
हे बाई मला
ह्या कीर्ती वहिनी आहेत हा, कीर्ती वहिनी हाय कर. हा बघ. आणि ही सानिका, कीर्ती वहिनींची मुलगी.
त्या फुगत तोंड तोंड घेतोय.
हे बघ आता हाय करते. आणि ह्या कीर्ती वहिनीच्या जाऊबाई आहेत. तुमचं नाव काय? मी नाव मला माहित नाही.
अश्विनी
अश्विनी, अश्विनी वहिनी.
मोबाईल नाही ना?
हे चला आता.
ही सार्था आहे, ह्या वहिनीची मुलगी.
नंबर लावा. ए, नंबर लावा, नंबर लावा.
तुला माहिती नाही हा.
द्यायला कोणतरी लावा. मी मी पहिला गेला.
अरे वा, किती झाले?
दोन.
एकच आहे. हा हा.
दोन.
एक गेला.
दोन शून्य
दोन शून्य दोन शून्य.
शून्य भेटला.
हा कॉमेंट्री करतोय.
परत शून्य, तीन शून्य, दोन.
माझे दोन. एक.
शेवटचा शून्य एक.
दोन गेले. एक गेला.
अरे पाच नंबरला
दोन गेला.
किती किती दिल्या? गाणी गाणी लावल्या.
एक गेला.
पहिलाच गेला.
पहिला. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मुलांना पहिले खेळायला होतं.
मम्मी, काकीचं नाव काय आहे तुझं?
आता येऊया मुलांना.
अश्विनी काकी.
अरे हे दिया ना.
एक गेला फक्त. मी घेते मग.
आणि
हा, एक गेला.
एक गेला.
नारळ काकीचे किती गेले?
हा, नारकर काकीचे एक गेला.
नारळ काकीचे
एक एक गेला.
स्वप्नाचा एक गेला ना. एक
दोन गेले.
दोन गेले.
आता तिथे प्रज्ञा कोरगावकर
मम्मीची आहे दोन.
मम्मीचे दोन, स्वप्नाचे दोन.
खेळत आहे. मेन खेळाडू.
मेन मेन प्रज्ञा मॅडम आहेत मेन.
एक गेला.
Double shot.
एक दोन गेले. प्रज्ञा मॅडमचे दोन गेले.
दोन नाही गेले, नाही गेले.
हा, दोन्ही पण गेले नाही.
शून्य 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 शून्य.
तिसरा जाणार.
पाच पाच.
पाच. हा, तिसरा जाऊ दे. गेला.
उभे राहा.
लास्टचे दोन कधी?
लास्टचे दोन राहिलेले आहेत, त्यातला तरी एक जाऊन दे.
तीन राहिले. अगं असं हे असं टाकायला
लास्टचे
आता का?
लागलं. हा, डायरेक्ट.
दोन.
आ, लास्टचा गोल.
नाव काय?
असं वरूनच टाकायचं, असं तर जातो तो नाही जातो. तुम्ही बघू शकता.
एक गेलेला आहे. आता लास्टचा बॉल राहिलेला आहे, तो तरी गेला. नाही नाही
नाही जा, सानिका तू जा.
लास्ट.
सानिका.
तुमच्यासाठी तर गेम ठेवले मुलांसाठी.
मुलांसाठी तर खास
काय टाकायचं ना, आम्ही पण असं टाकून बघितलं.
शून्य.
आम्ही काय आपलं असं निमित्त आहे.
नेहमीच आम्ही आपलं काय टाइमपास.
होय.
टाइमपास. अगं दुसरा मेन माणसाला नाही आणलेला आधी, मेन माणसाला नाही.
तुमचा किती टाकला?
माझे दोन.
नाही नाही म्हणता बरे टाकले.
आपण काय मजा म्हणून खेळायचं.
हो.
ए, आपण ना शेवटला डान्स करायचा आता.
हम्म.
ए, डान्स करायचा नंतर.
कसा कसा?
हा? ए, ए,
ए, रेस आहे रेस.
एक गेला. वा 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 वा.
वाव, पहिलाच. होय, कॅच पकडायला नाही जमत रे बाबा.
अरे तिच्या गेला. मा- झिरो.
नाही, झिरो. आणि काकी तुमचं किती गेलं?
एक.
एक.
किती गेले?
हा, अच्छे मारलं. एक पण नाही.
नाही,
अगं बालदीला मोठी झाली वाटतं.
उंच झाली वाटतं
बाकी याच्यापेक्षा मोठी आहे.
ए, असू दे, बरोबर आहे.
है ना, उंच झाली, उंच झाली, उंच झाली.
आपल्या शिमग्या खेळतात ना, याच्यापेक्षा मोठी होती.
त्याच्यातच मजा.
आमचं नाही गेले म्हणजे उंच झाली, बरोबर नाही बादली.
नाही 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 बरोबर आहे, बरोबर.
शिमग्यावर शिमग्या एवढी बाजी लागला.
आता ह्या ताई आहेत ना, एक गेम सांगतात आपल्याला, तर तो आपण बघूया कोणता आहे तो.
डायरी बाजूला ठेव.
काय सांगताय सांगा, हा गेम कसा आहे तो?
या लिंबूवरती आता या माचीसच्या काड्या ठेवायच्या. एका मिनिटामध्ये किती काड्या बसतील ते काउंट करायचं.
हम्म. हां, म्हणजे हा एक असा नवीन गेम आहे, लिंबूवरती काड्या ठेवायच्या माचीसच्या आणि टायमिंग लावायचा एक मिनिटाचा. तर त्या एक मिनिटामध्ये किती काड्या बसतील तसं तो विनर असणार. नवीन एक गेम समजला आपल्याला.
मला
ही आमच्याकडची महिला येते, सानिका शेट्टे.
चालेल. नाही चालले त्या बाजूला होऊ दे, नाही तर ते आपण बघ.
सानिया ना? हा, सानिया शेट्टे.
हा घे.
हे हे लाव की टायमिंग
हे टायमिंग.
टायमिंग कोण लावतोय?
मोबाईल मध्ये.
एक लावला.
लावून झाला.
अगं परत लावायचं मग.
म्हणजे जेवढे पडतील त्याच्या पुढे लावायचं परत.
हा परत लावायचं. हं.
लाव.
त्याला हा पडले त्या
पडल्यात तर लावत राहायचं.
झालं सगळ्यात पडला.
सगळ्या मी एक मिनिट होईपर्यंत लावतच
एका मिनिटात. लावत
काड्या खाली
राहायचं.
राहायचं.
पाडल्यात. काय काय तू पडतील ते लाव ना, तुला काय गरज आहे?
जरा सावकाश लावा, म्हणजे असं कॉन्सन्ट्रेशन करा त्याच्यामध्ये.
बघ किती काही करते.
जास्त पण राहिलं लावलं की मग ते सगळेच पडून जात.
मग एक मिनिट जास्त होतं काय?
त्यामुळे हळूहळू.
ते बघ,
तीन, दोन, एक.
संपला.
झालं.
संपलं.
बस.
तीन तीन.
तीन.
ओ, वहिनी.
लिंबू एका साईडला गेला ना बाबू?
हम्म.
एका साईडला गेला लिंबू.
हम्म.
एक पडले की लाव ना. सगळ्या
सगळ्या पट्टीला ग.
हो का? पडल्या.
एक
झालं.
किती आहेत बोल?
आणि आता संगीत खुर्ची खेळणार आहोत थोडा वेळ. तर खुर्च्या
ए, मम्मी कुठे आहे? ए, तुम्ही पण लावताय का गुलाबी?
सावकाश सावकाश लाव.
ए, तुम्ही लावताय अगरबत्ती?
तू लावतेस ना?
लावा मग.
लेफ्टी लेफ्टी मस्त लावते.
हा लाव मग.
लेफ्टीला पहिले घ्या.
मम्मी असं नको गा बोलू.
असं सानिका दीदी झालं की तू लाव.
असं नवीन छान मला
नाही नाही मी आहे मी मी आहे. तू शेवटच.
हम्म. पण ते सगळं पडतात जास्त झाल्यावरती ना. ह्यांचंच ह्या एक्सपर्ट आहेत मग खेळायला. आम्ही नवीन आहेत ना, आम्ही जास्त खेळत नाही. अनुभव आहेत. टाईम आहे ना बाबू अजून?
हा आठ सात सात थांब.
हळू घे, नाही तर माझ्यासारखं व्हायचं पटकन.
पाच चार थांब थांब.
हा बाई इकडे.
राहू दे राहू दे, जे राहिले तेवढे राहू दे, परत पडतील.
झालं.
थांब मोज.
किती एकूण?
थांब ना, हे काढ ना सगळे, मग समजेल.
एक खाली पडली.
ते वरचे घे. हां.
हे पण भोवती दिसत ना, ती खाली खाली पडली काकी.
एक
अकरा आहेत वाटतं.
बीबी ओ युगा तू नंतर बसूया आपण.
हा एक जास्त लागते, बरोबर, एक जास्त. हा रेडी, चालू कर.
हा डान्स करायचा.
जास्त वेळ जास्त वेळ लावायचं नाही रे बाळा, थोडा वेळ.
अरे भाऊ कर.
हे आता थांबणार.
ए, चला, बंद कर. अरे बंद करा ते लगेच. अरे केलं. ए, अगं त्याला डोळा दिसत आहे. ए, स्वप्ना तू जा. त्याला नाही दिसत.
नाही नाही काकी, तू इथे.
त्याला दिसत नाही.
उठा उठा.
सानिका, सानिका, सानिका. Very good.
ते तू पुढे
बस मग बस. नाही, आम्ही बी त्याचं काय बसलेलो.
हा, आधी विचार ना.
हा, पावलं.
हा बाबू देवला.
वहिनी, तुम्ही खाली बसणार की?
बसा खुर्ची. जम जमते खाली बसायला? मग बसा.
आणि भा- पावभाजी काढताना गेलं कुठं?
नसला जमत वर बसा.
हे बापरे. पावभाजी काढताना गेलं कुठं?
दोन प्लेट आहेत.
मध्ये फोटो.
कांदा तुम्हाला हवाय?
कोणाला पाहिजे तू पण काढ.
हिला म्हणतात भाजी.
इकडे आता आम्ही पावभाजीचा बेत केलेला होता, तो खायला बसलोय. आणि आता खाऊन सांगा, बनवणाऱ्या या दोघी आहेत, स्वप्नाली वहिनी आणि कीर्ती वहिनी.
एक हवा आता.
आधी मुलांनी खा आणि कशी झाली ती सांगा.
ए मुलांनी
मुलांना सांगा कशी झाली ती.
हे सांगा सांगा छान झाले.
पहिलं मुलांना विचारूया. छान झाले? तुला आवडली? तुला? तू तर खातच असशील मम्मीने बनवलेली.
तुझा तुला
<laughs> तुम्ही खाल्ली का काकी?
तुझा एक नंबर, अत्युत्तम, छान.
एक नंबर ना, अतिउत्तम. <laughs> पावभाजी संपली खाऊन. संपली म्हणजे आहे अजून, आमची खाऊन झाली आणि आता आम्ही ताक पितोय.
हाय, घे घे घे.
घे बस, होईल काय?
हा आधी विचार कोणाला. ए धर धर, तुला नको,
त्याला नकोय ताक.
तुला सरबत देतो नंतर.
ताक पितोय.
बाबा तुला धर, त्याला दे.
स्वप्नाला दे.
ए दीपा ये, छान आहे विचारचं ताक.
वेगळाच स्टार्ट.
अरे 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 माझी बारकी गेली. हात लावला तिला, गेली.
ए जा तुम्ही पण जा, जा ना, जा ना. हे तर मगापासून बरोबर नाचत होत्या.
नाचायला एवढं येते जल्दी आम्हाला.
जा जा, काकी गेल्या बघ काकी.
सगळ्यांना उडवा लागते.
असं आहे.
घरी येऊन आता साडी नेसून तयार आहे ते आम्ही हळदी कुंकूला जाण्यासाठी. तर पावभाजीची पार्टी वगैरे झाली, मजा मस्ती केली आणि खूप मजा आली. कारण पहिल्यांदाच आम्ही असं केलं आहे इथे पार्टी वगैरे वुमन्स डेला, नाहीतर असं कधी अजून केलेली नव्हती. तर छान मजा आली. लहान मुलांपासून सगळ्यांनी एन्जॉय केलं. एज लिमिट असं काहीच नव्हतं, म्हणजे सगळ्या वयोगटातल्या होत्या लेडीज, आम्ही थोड्याच होतो पण मजा आली. तर आता चाललो आहे हळदी कुंकूला, ग्रामपंचायतीचं हळदी कुंकू आहे तर तिकडे चाललो आहे. चला चहा वगैरे घेते आणि मग निघते. आज अजिबात इकडे लक्ष द्यायला वेळ नाही मिळाला आहे. सकाळी अकरा वाजता जे गेलो आहे ते आता सव्वा पाच होत आलेत. अख्खा दिवस म्हटला म्हणाला तरी चालेल बाहेरच आहोत आम्ही. आणि आता खाली बाजारपेठेत जायचं आहे म्हटल्यानंतर अजून उशीर होईल, कारण चालत जायचं आहे चालत यायचं आहे. तर चला जाऊया, चहा वगैरे घेते आणि मग निघते. सगळ्याच बायका आहे, जेवढ्या आम्ही आता होतो पार्टी करायला तेवढ्या सगळ्या आम्ही खाली जाणार परत. भाजीला पाणी वगैरे मारून झालेलं आहे आणि आज आम्ही अख्खा दिवस बाहेर आहोत. काय हो, महिला दिन सेलिब्रेट करतोय चांगल्या प्रकारे, जोरात सेलिब्रेट.
महिला दिन एकदम अ, जोरात सेलिब्रेट केला.
महिला दिन आहे पण आमच्या घरातल्या पुरुषांनी आम्हाला काय अजून सेलि काय होतात ते विश नाही केलं वुमन्स डेचं. आता संपलं आहे आणि आता करतायत, आत्ता करतायत.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि दमायला पण झालं आहे खूप, असं वाटतंय कधी टेकतोय आता म्हणजे अंथरुणामध्ये, कारण पाय बी खूप दुखायला लागले. वर तिकडे गेलेलो पंचायतीच्या इकडे, तर तिथे काय फक्त हळदी कुंकू वगैरे होतं. हळदी कुंकू घेतलं आणि आलो. चालत यायला आणि चालत जायला ना खूप वेळ जातो, पण आज मजा आली. आणि जास्त काय ना ह्या व्हिडिओमध्ये एडिट वगैरे मी करत बसणार नाही, कारण खूप अशी गंमत जम्मत आहे, म्हणजे असे सगळे हसायची सीन वगैरे असं, म्हणजे असं नकळत केलेले व्हिडिओ वगैरे आहेत, तर त्यामुळे ना एडिट काय जास्त करत बसणार नाही. अगदीच काय एडिट करण्यासारखं असेल, म्हणजे लेडीज आहे म्हटल्यानंतर लेडीज लोकांच्या गॉसिप वगैरे काय काय असतात, तर त्या त्या थोडंफार करू आम्ही, करेन मी एडिट, पण जास्त असं प्रॉपर एडिट करत बसणार नाही. जसा आहे तसा व्हिडिओ मी टाकणार आहे. तर I hope की तुम्हीसुद्धा तो व्हिडिओ एन्जॉय कराल. आणि फर्स्ट टाईम असा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न केला आहे. इकडच्या लेडीज पण हौशी आहेत सगळ्या गोष्टीमध्ये, म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे त्यांना पण आवडतं.
आणि अजून आता बरेच प्लॅन केलेत की पुढे काय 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 करायचे, बघूया जसं सक्सेस होईल तसं आम्ही करत जाऊ. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं जे बेल आयकॉन दिलं आहे ना ब्लॅक कलरचं, त्यावरती क्लिक करा ऑलवर. त्याने काय होईल की मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.